G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
अभियंत्यास पंधरा हजार रुपयांची लाच स्वीकारताना पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अभियंत्यासह आणखी एकास सापळा रचून गजाआड केले. कळमनुरी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या एका घरकुलधारकाच्या कामाची पाहणी करून दुसरा हप्ता देण्यासाठी पंधरा हजाराची लाच अभियंता सागर साहेबराव पवार यानं मागितल्याची तक्रार लाभधारकानं केली होती. या प्रकरणी तपास अधिकारी पोलीस निरीक्षक विनायक जाधव यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक उपनिरीक्षक युनुस शेख, विजय शुक्ला, तानाजी मुंढे, राजाराम कुपाटे, भगवान मंडलिक, रवींद्र वर्णे, गोविंद शिंदे, पंडित वाघ व गजानन पवार या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कर्मचाऱ्यानं एक पथक उपअधीक्षक विकास घनवट यांनी नेमले. या पथकानं रचलेल्या सापळ्यात चोवीस फेब्रुवारी सोमवारी रोजी पंचासमक्ष आरोपीची इन कॅमेरा घर झडती घेतली असता या प्रकरणातील आरोपीच्या घराची झडती घेण्यात आली. व्हिडिओ शूटिंग सहित घेण्यात आलेल्या या घर झडतीमध्ये रोख रक्कम सापडली नसल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. याशिवाय आरोपितांचा अधिक तपास लावला जात असल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे सांगण्यात आलंय. आरोपी असलेल्या ग्रामीण गृहनिर्माण अभियंता सागर पवार यांच्यासहित कामठा येथील संजय मारोतराव मोरे यांनी लाच स्वीकारण्यास सहमती दर्शवली. ही रक्कम संजय मोरे यांच्याकडे देण्याचं सांगितलंय. संजय मोरे यांनी ही लाचेची रक्कम स्वीकारताच पथकानं छापा मारून दोघांना अटक केली. अटकेनंतर घेण्यात आलेल्या झडतीमध्ये सागर पवार यांच्याजवळ नऊ हजार पन्नास रुपये व संजय मोरे यांच्याजवळ दोन हजार दोनशे रुपये सापडले. दोन्ही आरोपींचे मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यावरूनही तपास प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रकरणी कळमनुरी शहर पोलीस ठाण्यात सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे देण्यात आली आहे. Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.